दिवस कृष्ण परमात्माला राहावंच लागतंय, सरस्वतीला राहावंच लागतंय. टाळ मृदंग विना कशामुळे? इथे नामचिंतन आहे, अन्नदान आहे आणि ज्याने जन्म दिला त्याचं चारित्र्य सुरू आहे. बरं का बाबा, त्याचं चारित्र्य सुरू आहे. म्हणून देवाला आठ दिवस त्या गावात राहावं लागतं. म्हणून सज्जन हो, तळागाळातल्या माणसाला मला एवढं सांगायचं आहे. महाराज मी गेल्या वर्षी आलो, उगा डोंगर पाहिला, मी म्हणलं काय गावात एवढा मोठा सप्ताह होते, इथं तर सगळी डुकराची गुऱ्ह्याचीच मालकी दिसायली म्हणलो या गावात. हो, दरीच होती काय दुसरी, यायचीच मालकी, तरी एवढा गोड भजन करतात, सप्ताह करतात, कीर्तन करतात. सज्जन हो, सप्ताह याला म्हणतात. प्रत्येक वर्षाला सप्ताह केला किमान तर सात तरी लोक माळकरी व्हायला पाहिजे, तर त्याचं फळ मिळालं. नाहीतर सात दिवस सप्ताह करून आठव्या दिवशी गळ्यातलीच माळ काढून टाकू लागली तर त्या सप्त्याला काय फळ आहे? विठ्ठल. बाबा बाबा काही सांगितलं तरी माणसाला कळत नाही हो, त्याची बुद्धीच चालत नाही. एक मेंढ्या पाळणार माणूस दिवसभर त्याचं पोट दुखलं महाराज, आणि संध्याकाळी मेंढ्या घेऊन आला, पण डॉक्टरच्या दरवाजापासून चालला होता. यायचं कसं, डॉक्टरचा दरवाजा समोर आहे ना, मेंढ्या समोर येतात ना, पळतच आला, डॉक्टर पोट दुखते हो. ते म्हणजे थांबा थोडे ऍडमिट हो. नाही हो, मेंढ्या पुढे गेल्यात, लय दिवसभर त्रास व्हायला, नंतर येईन ना, पण आता कमी होण्यासाठी काहीतरी देणार. डॉक्टर त्याने एक बॉटल दिली, जा म्हणे बाबा घरी आणि जरा एक काम करा, मेंढ्या बांधा, आरामशीर बसा, आणि जी ही जी बाटल देतो ना ही जरा जास्त पाण्यात घ्या म्हणला. घेतली बाटल, लगे गेला, मेंढ्या बांधल्या, घाई घाई मेंढ्या मेंढ्या बांधल्या, पोट दुखू लागलं आणि घरातही नाही गेला, जे पळाला गळे इतक्या पाण्यात जाऊन उभा राहिला. आणि मग ती बाटल खोलली आणि तेवढी बाटली पिऊन घेतली. जास्त रिएक्शन झालं, पोट लागलं दुखायला. गेला डॉक्टरकडे, डॉक्टर तुमच्या बॉटलनं जास्त पोट दुखतंय. म्हणे किती पाण्यात घेतली? म्हणला गळ्या इतक्या. किती पाण्यात? गळ्या इतक्या. अक्कल आहे का त्याला? त्या बाटलीत पाणी जास्त टाकायचं सांगितलंय आणि यानं कुठं जाऊन पिले? ऐका ना, माणसं कीर्तनकार जाऊन सांगतात, पण त्याचा उरफाटी अर्थ यायच्या डोक्यात येते, म्हणून माळी टिकत नाही. विठ्ठल.
खरं सांगू बाबा, खूप तुमच्या दर्शनाला मी अंतरावून आलो महाराज. आणि खरं तर मी तुमच्या रक्तमासाचा असल्यामुळे तुमचा कळवळा पण आला माझा महाराज, कळवळा आला. नाही तर मला सांगा, त्या रिसोडपासून इथपर्यंत गाडी घेऊन येणे आणि खरं तर आमचं त्यावर लक्ष नसल्यामुळे काही जीवनामध्ये एकच कमाई करण्याची इच्छा आहे की तुका म्हणे एक मरणाची सरे आणि उत्तम जीव रे कीर्ती मागे, एवढ्यासाठी धावपळ करतो.
कीर्ती माझे
मला काय तुम्ही देऊन देऊन देणार? बारा तेरा लाखाची गाडी घेऊन आलो, काय देऊन देणार, देणारच काय, काय माझ्या जन्माला ते पुरणार आहे. पण मला एकच आहे की तुमचा आनंद पाहून भाग गेला, सीन गेला, अवघा झाला आनंद. अभंगाच्या शेवटी एकनाथ महाराज लय गोड बोलले, लय गोड बोलले हो. तुमचं स्वतःच हित करून घ्या माय, जगानं जगाचं तुम्ही हित करू शकत नाही, लेकराचं करू शकत नाही, कोणाचे करू शकत नाही, स्वतःच हित करा. एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत,
एका जनार्दन संत, एका जनार्दन संत,
एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत.
एका जनार्दन संत,
नित्य साधे आत्महेत, नित्य साधे आत्महेत, नित्य साधे आत्महेत, जग ब्रह्मरूप जाण जाण, जग ब्रह्मरूप जाण. नित्य साधे आत्महेत, जग ब्रह्मरूप. हेच साधूचे लक्षण, रे रे साधूचे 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 लक्षण, हेचे साधूचे लक्षण, हेचे साधूचे लक्षण, जग ब्रह्मरूप जाण, जग ब्रह्मरूप जाण.
साधू ते दोन भूत
नित्य कीर्तनापुरतं नाही, सप्त्यापुरतं नाही, नित्य आपलं आत्महित केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? आत्महित केलं पाहिजे.